एक महत्त्वाची अपडेट, मनसेनंतर आता ठाकरेंची शिवसेना सुद्धा मराठीसाठी मैदानात उतरल्याचं बघायला मिळत आहे. ठाकरेंच्या शिवसेनेकडून आता मराठीची शाळा भरवण्यात आली आहे. घाबरू नका, चला मराठी शिकूया असा हा उपक्रम ठाकरेंच्या शिवसेनेकडून राबवण्यात आला. ठाकरेंच्या शिवसेनेचे प्रवक्ते आनंद दुबे यांनी हा उपक्रम राबवल्याचं बघायला मिळालं.
महाराष्ट्रात राहायचा तर मराठी बोलायचा. मनसेने जे उपक्रम राबवलेला आहे ज्यामध्ये महाराष्ट्रात राहायचं आहे तर मराठीच बोलायचा, नाही तर मुंबईतून हाकलू, अशी देखील मनसेची भूमिका प्रत्येक वेळी राहिलेली आहे. मात्र आज मुंबईतील कांदिवली या भागामध्ये उत्तर भारतीयांना मराठी शिकवण्याचा क्लास सुरू करण्यात आलेला आहे. चला मराठी शिकूया. आपल्यासोबत बोलण्यासाठी आनंद दुबे आहेत, जे शिवसेनेच्या ठाकरे गटाचे प्रवक्ते आहेत. सर, काय सांगाल, आज तुम्ही एक उपक्रम राबवलेला आहे ज्यामध्ये चला मराठी शिकूया असा एक उपक्रम केलेला आहे, ज्यामध्ये उत्तर भारतीयांना स्पेशली यामध्ये बोलवण्यात आलं, काय सांगाल?
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जे कार्यकर्ते आहेत हे मारहाण पण करतात आणि शिकवतात पण नाही. आमच्या डोक्यात आला की आम्ही मारहाण पण नाही करणार आणि आणि तुम्ही तुम्हाला प्रेमाने शिकवणार आहात. यासाठी एक कांदिवलीमध्ये एक उपक्रम आम्ही सुरुवात केली आहे. मला पूर्ण खात्री आहे की एक चांगला कार्यक्रम आहे, उपक्रम आहे, लोक खूप संख्यामध्ये येत आहे, लोक शिकणार पण, आणि आम्हाला पूर्ण खात्री आहे की एक चांगला कार्यक्रम आहे, पूर्ण मुंबई आणि एम एम आर रिजनमध्ये सुरू होणार. तर काही लोकांना हे चांगलं नाही वाटत आहे, जे आमचे विरोधक आहे त्यांना वाटत आहे अरे यार अमराठी लोकांना हे मराठी कसं शिकवतात. जर तुमच्या मनामध्ये सचमुच मराठीसाठी प्रेम आहे तर तुम्ही स्वागत करा ना आमच्या उपक्रमाचा.
कॅमेरा पर्सन स्नेहलसह पी मल्लिकार्जुन, pudhari news, Mumbai.